आज आपण दोशाचे पाच प्रकार पाहणार आहोत. इनो, सोडा, बेकिंग पावडर काही न वापरता अगदी हेल्दी प्रकार सोमवार ते शुक्रवार तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. चला तर पाहूया. नाचणी अतिशय पौष्टिक आहे. मी दोन वाट्या नाचणी घेतलेली आहे. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ, एक चमचाभर मेथीदाणा. आता ह्याला छान स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवा किंवा सकाळी जर करत असाल तर सकाळी चार ते पाच तास भिजत ठेवा. आणि आता मिक्सरला वाटून घ्या. हे पहा, थोडंसं पाणी टाकून अगदी स्मूथ पेस्ट होते. नाचणी लगेचच बारीक होते. अगदी छान बारीक पेस्ट झालेली आहे. आता ह्याला हाताने छान फेटून घ्यायचं आहे, एकसारखं फेटून घ्या. या प्रकारे हवा जाईल आणि छान पीठ फर्मेंटेशन होईल छान. आता ह्याला रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही याच पिठाच्या इडल्याही बनवू शकता. इडल्याही अगदी छान स्मूथ होतात. पहा, सात ते आठ तासानंतर पीठ अगदी हलकं झालं आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाका. म्हणजे हे खूप घट्टसर पीठ आहे, थोडं पाणी टाकलं तर आपल्या नॉर्मल दोशाच्या पिठासारखं पीठ तयार होईल या प्रकारे. आणि तव्याला तेल लावून गरम करायचं आहे आणि नंतर छान डोसे करून घ्यायचे. एकाच दिशेने पळीच्या साहाय्याने आपण फिरून घेऊया. हे पहा, मस्त असा डोसा तयार झालेला आहे. वरतून तेल लावल्यानंतर छान क्रिस्पी होतात. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता छोटे छोटे फोल्ड करून किंवा या प्रकारे. चला तर पाहूया डोशाचा दुसरा प्रकार. आता मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, कांदा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजूनही काही मसाले ॲड करू शकता, जसं किसलेलं गाजर किंवा बीट. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडेसे जिरे आणि बारीक कट करून लाल किंवा हिरव्या मिरच्या. मी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं. जसं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं त्याला तीन वाट्या साधारण पाणी टाका. हे पीठ खूप पातळ असतं. पातळ केल्यामुळं छान कडक असे डोसे तयार होतात. जर तुम्ही पीठ घट्टसर केलं तर ते उत्तप्प्यासारखे जाड होतील. आता एक दहा मिनटं मुरवत ठेवायचं आहे. तुम्ही सकाळच्या गडबडीच्या वेळीसुद्धा करू शकता, अगदी झटपट बनतात आणि खायलाही खूप छान लागतात.
आता आपण या प्रकारे डोसे टाकून घेऊ. मधला भाग लवकर गरम होतो आणि तव्याचा शेवटचा भाग थोडा उशिरा गरम होतो, म्हणून बाहेरून डोसे टाकत येऊया या प्रकारे, कारण ज्वारीचं पीठ थोडंसं हेवी असतं, त्याच्यामुळं शिजायला वेळ लागतो. हे नॉर्मल डोशापेक्षा थोडं भाजायला वेळ लागतो या डोशाला. हे पहा, अगदी छान जाळी पडली आहे आणि कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. खायलाही हेल्दी आहे, नक्की ट्राय करून बघा. हा आता तिसरा प्रकार बघणार आहोत. मी ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने तुम्ही संपूर्ण डाळी मोजून घ्या. एक वाटी चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि ही उडदाची डाळ आणि तांदूळ एक वाटी. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याला स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवा. हे पहा, सात ते आठ तासानंतर छान फुलतात. ह्याला वेगळं फर्मेंटेशन करायची गरज नाही आहे. मिक्सरला आता हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त अशी स्मूथ आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे डोसे तव्यावर छान टाकून घ्यायचे. हे पहा, स्मूथ पडतात आणि हे तुटतही नाहीत आणि चवीलाही खूप छान लागतात. त्याच्यामध्ये भरपूर डाळी असल्यामुळं खूप जास्त प्रोटीन रिच हे डोसे आहेत. तुम्ही डिनरला किंवा लंचला बनवले तरीही खूप छान लागतात आणि हेवी होतात. आता आपण चौथा प्रकार बघणार आहोत. अर्धी वाटी मी तांदूळ घेतलेत आणि एक वाटी मूग. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. ह्यालाही वेगळं आठ तास फर्मेंटेशन करायची गरज नाही आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे पहा, मूग छान फुललेत. मूग खायला हेल्दी असतात आणि थोडेसे हलके असतात, त्याच्यामुळं हे कुठल्याही वयातल्या लोकांना छान पचतात. हे पहा, या प्रकारे आता आपण पाणी टाकून त्याला छान स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. जसं आपण बॅटर बाकीच्या डोशासाठी केलं होतं त्याच प्रकारे. आपण कुठल्याच डोशामध्ये कुठल्याही फर्मेंटेशनसाठी इनो सोडा वापरलेला नाही, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले, कुठला डोशाचा प्रकार आवडला मला नक् कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आता आपण तव्यावरती डोसा टाकून घेऊया या प्रकारे.
वरतून परत तेल टाकायचे म्हणजे छान क्रिस्पी होईल. हा पहा, मस्त असा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. आता आपण पाचवा प्रकार बघणार आहोत. मी एक वाटी हरभरे घेतले आणि अर्धा वाटी तांदूळ घेतला आहे. ह्याला स्वच्छ धुवून आपण रात्रभर भिजत ठेवा किंवा सात ते आठ तास भिजत ठेवा. जर तुम्हाला जास्त वेळ नसेल तर तुम्ही दोन ते तीन तास भिजत ठेवा, पण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे छान लगेचच होईल, फुलून येतील हरभरे आणि तांदूळ. याच्यामध्ये थोडंसं आलं आणि हिरवी मिरची, तुम्ही हवं तर पालेभाज्याही टाकू शकता, म्हणजे रंग छान येईल. हरभऱ्याला थोडासा लालसर रंग असतो, त्याच्यामुळे डोशाचा रंग थोडासा वेगळा येतो. त्याच्यामध्ये तुम्ही पालक किंवा मेथी किंवा टोमॅटो टाकू शकता. आता याला पातळसर असं बॅटर तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आपण. हे पहा, आता तव्यावरती छान डोसे तयार करून घेऊया. ह्याला थोडासा वेळ लागतो भाजायला हरभऱ्याचा डोशाला, कारण हे थोडंसं हेवी असतो हरभरा, त्याच्यामुळं बारीक गॅसवर एक साधारण पाच मिनटं भाजू द्या. अगदी छान कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.